पहिले 2 सामने भारताने जिंकले. तिसऱ्या सामन्यात इंग्लंड वापसी करणार का? तिसरा सामना इंग्लंड जिंकणार का? तर हा सामना कोठे, केव्हा आणि किती तारखेला खेळला जाणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, पहिल्या 2 T20 सामन्यामध्ये इंडियाने इंग्लंडचा पराभव केला. पहिल्या T20मध्ये तर इंडियाने इंग्लंडचा दारुण पराभव केला. 13 ओव्हर्समध्ये इंग्लंडचे जे टार्गेट होते ते चेस केले, परंतु दुसऱ्या T20मध्ये मॅच काटेकी टक्करची मॅच झाली. कोणती टीम जिंकेल हे सुचत नव्हते. तेव्हा तिलक वर्माने इंग्लंडच्या हातचा घास हिसकावून घेतला आणि भारताला विजय मिळवून दिला. तिलक वर्माने या मॅचमध्ये 75 धावाची नाबाद खेळी केली. तर मित्रांनो, आता तिसरा सामना 28 जानेवारी रोजी संध्याकाळी 7 वाजता हा राजकोटच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, राजकोटचे मैदान हे बॅटिंग फ्रेंडली मैदान आहे. 190-200 त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर आहे. तर तिथेही धावांचा पाऊस पडताना आपल्याला दिसून येईल. तर 28 जानेवारी रोजी तिसरा सामना खेळला जाणार आहे. तर या सामन्यामध्ये तर इंग्लंड विजय संपादन करेल का? मित्रांनो, इंग्लंडचे फलंदाज भारताच्या गोलंदाजासमोर टिकू शकले नाहीत. Liam Livingstone, Philip Salt, Ben Duckett, Jacob Bethell, Jamie Overton हे भारताच्या गोलंदाजाचा सामना करू शकले नाही. ब्रायडन कार्स यांनी थोडी फटकेबाजी केली, परंतु मागील मॅचमध्ये तोही रनआउट झाला. जोस बटलर हाच 2 मॅचमध्ये चांगली कामगिरी करू शकला आहे. तर इतर फलंदाज इंग्लंडचे भारतीय गोलंदाजाचा सामना करू शकले नाहीत. फिलिप सॉल्टच्या 2 मॅचमध्ये खूप काही धावा नाहीत. बेन डकेट ही स्वस्तात बाद झाला. नंतर हॅरी ब्रुक त्याला स्टार्ट भेटत होते, परंतु ते स्टार्ट मोठ्या इनिंगमध्ये कन्वर्ट करू शकला नाही. तर इतर फलंदाजही इंग्लंडचे भारताच्या गोलंदाजासमोर टिकू शकले नाहीत. जोस बटलर दोन्ही मॅचमध्ये चांगला खेळला आहे. तर मित्रांनो, तिसऱ्या T20मध्ये इंग्लंड वापसी करणार का? का भारत तिसरा T20 सामना जिंकून मालिका विजयी होणार का? इंग्लंड तिसरा T20 सामना जिंकून आपल्या आशा मालिका जिंकण्याच्या कायम ठेवणार का? मित्रांनो, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.